आजारी होता की. <laughs>
आता थोडं बरं वाटायला लागलं म्हणून थोडं चला येईल. माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का? हे बरं का मग जे चांगले आहेत ना त्यांच्यासाठी आपण काही वाईटच्या कधी नाद नाही.
हा. लाईव्ह दुसरीकडे माझ्या इकडे तोंड दाखवू नको, लय चेहरा घाण झालेला आहे.
<laughs>
अरे त्याला काय कुठं काय आपल्याला हे करायचंय वे, मॉडेलिंगलाच उभं राहायचंय वे लगेच.
नाही काय पण नको.
आदरणीय बालमित्रांनो, पटकन पटकन सगळ्यांनी या आणि व्हिडिओ बघा, पूर्ण बघा.
की ह्याचा टाक ना इकडे मी टाक.
कशा कशाचा
ते टाक बरोबर, पेट्रोल झालं आहे त्यांना. <laughs> त्याकडे येतो मी.
बंद करू नको. उद्या तासभर जरा येऊ दे वॉच टाइम मला, म्हणजे माझं पण महिन्याभरात कंप्लीट होऊन जाईल. महिना ना माझा आता नऊ तारखेला पैसे चालू होतात.
बरं,
किती आले तू लोक?
अजून तर नाही आले, पण लवकरात लवकर येते.
एक आला तर लय आले.
हे विजय लोखंडे,
नमस्कार,
हे सध्याला यांना काम नाहीये काही, त्याच्यामुळं पेट्रोल पंपावर झोपत झोपीत आहे.
आराम
झोपीत ना, झोपा काढत आहे, सॉरी.
झोपा काढतोय. नमस्कार, उद्या भेटू. उद्या <laughs> टंकने काहीतरी वाजले.
पेट्रोल डिझेल विक्री चालू आहे,
आत्ता चालू आहे, उद्या पण चालू आहे, उद्या पण चालू आहे.
आता चालू आहे, पण उद्या पण चालू आहे. <laughs>
<laughs>
पण पेट्रोल विक्रेता सध्या आरामात आहे.
झोपा आपले गप झोपा. किती लोक आले?
हे मेडचं पेट्रोल पंप आहे.
तीन लोक बघते. लोक आले, तीन तीन तीन, आता सात आली. हो. नमस्कार, कैसे हो आप लोग?
वातावरण एकदम शांत आहे नाही का.
कैसे है आप लोग सब लोग?
हे छोटे
कसे आहात, कसे आहात सगळे? नमस्कार. तो का तिकडे तिकडे दाखवा, तो टेम्पो आलाय, आम्हाला नका दाखवा, टेम्पो दाखवा,
टेम्पो तर आला आहे सध्याला पेट्रोल पंपावर. पेट्रोल काय भरून जाणार नाही.
इकडे दाखवा इकडे. पेट्रोल विक्री चालू आहे पण गाड्या काही आल्या नाहीत. हे आपण पैसे दाखवू, चल इकडं बंडल दाखव जरा, पैसा मोजताना दाखवू. ये हो इकडे इकडे.
इधर दिखाओ, इधर इधर. हे बघा, हे बघा, इकडे इकडे एक एक.
हो का? आता ही यांचं कॉलेज चालू आहे.
हे दाखव, इधर.
नोटा ब- ही करायचं काय म्हणतात त्याला,
पैसा गिनने का नोट.
प्रॅक्टिस चालू आहे पैसे मोजायचं. तुम्हाला स्पीड मध्ये सांगणार किती पैसे आहे हे.
डेढ़ सौ रुपया देगा.
<laughs>
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. पैसा मोजता है. अच्छा, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. ये खिलौने वाले नोट नहीं है, असली है, असली पचास तोला. ती गाडी दाखव आता. सोडताना तू सोड, तू दाखव.
नाही नाही.
किती?
दोनशे रुपये.
एंटर. नमस्कार. नमस्कार भावणे. हा एक विकसित प्राणी आलेला आहे.